नमस्कार, प्रभात न्यूजमध्ये स्वागत. आळंदी ते पंढरपूर चालत जाणाऱ्या वारकऱ्यांसोबत आज आपण गप्पा मारणार आहोत. नेमकं कसा अनुभव होता, त्यांना येताना कोणत्या अडचणी आल्या, कुठलं समाधान मिळालं, या सर्व गोष्टींची आपण त्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तर नमस्कार, रामकृष्ण हरी.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
अं, काय सांगाल एकंदरीत तुम्ही आळंदीवरून देहून प्रवास करताय, आज किल्ला चिखोलीत मुक्काम केलाय, पंढरपूरला तुम्ही उद्या पोहोचताय, आज वाखरीत मुक्काम आहे तुमचा, म्हणजे आ- काय तुमच्या मनामध्ये भावना आहे?
खूप पांडुरंगाची ओळ आहे. ज्या ठिकाणी जाईल तिथं मान सन्मानाने वारकऱ्याचे स्वागत केले जाते आणि जो थकवा आहे तो ह्या वारीच्या निमित्ताने पूर्ण निघून जातो. शारीरिक जे आपण ज्याला व्यायामाचं म्हणतो तो व्यायाम पण होतोय, पांडुरंगाचं नामस्मरण पण होतंय. दुसरी गोष्ट, अनेक ठिकाणची याच्यात लोक येतात, त्यांचे सुद्धा अनुभव हे देवासाठी जाण्यासाठी आतुर झालेले असतात. त्यांच्यात आपण समरस होऊन असं होतं की कधी पांडुरंगाच्या चरणी जाऊन लीन होईल.
आता एकंदरीत तुम्ही म्हणताय अं, गेल्या वर्षीच्या वारीत तुम्ही आला होता का?
हो,
मग ह्या अं, यं- यंदाच्या वारीत आणि गेल्या वर्षीच्या वारीत काय फरक वाटतो?
यंदा पाऊस लवकर झाल्यामुळं वारकऱ्यांची संख्या, माऊलीची संख्या वाढलेली आणि यंदा सुविधा भरपूर आहेत.
बर.
गेल्या वर्षापेक्षा स्वच्छता वगैरे या गोष्टी, अन्नदान भरपूर प्रमाणात चांगले.
आता यंदा कमतरता कुठली वाटते तुम्हाला?
कुठलीच कमतरता वाटत नाही.
बर.
समाधान आहे वातावरण. पाऊस झाल्यामुळे ना प्रसन्न आहे, प्रत्येकाचं मन प्रसन्न आहे.
बर. आता तुम्ही कुठल्या गावून आलाय नेमकं?
आम्ही पारनेर तालुका, हो, निलेश लंकेंचं गाव.
पारनेर, निलेश लंकेचं तालुका. बर बर. त्या का त्यांच्या काल रात्री काही एक व्हिजिट दिली इथं पालखी निलेश लंके साहेबांनी, असं
हो, आमची नाही गाठ झाली त्यांची, पण आम्ही त्यांचे मतदार आहेत, चांगले माणसं आहेत.
म्हणजे एकंदरीत अं, त्यांना सुद्धा या भक्तिभावावर विश्वास भरपूर आहे.
लय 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 त्यांनी भरपूर, आता आम्ही त्यांचे स्टेटस वगैरे बघितली, अन्नदान, पाणी बॉटलचे टेम्पोचे टेम्पो त्यांनी दिंडीसाठी दिले.
एकंदरीत अं, तुम्ही आता दिंडीमध्ये असता, एक शिस्त असते, अं, एका पाठीमागे एक रथामागे दिंडी असेल, ती काय पद्धत असते नेमकं?
शिस्तच दिंडीचा क्रमांक आहे, आपल्या त्या क्रमांकाने आपण चालायचं. जिथं विसावायचं तिथं बसायचं, थोडंफार इकडं तिकडं पुढच्या दिंड्यांचं, माऊलीच्या रथाचं, तुकाराम महाराजांचे यांचं दर्शन वगैरे घेता येतं दिंडी सोडून सुद्धा.
बर. आणि एकंदरीत तुम्ही महिला असता, पुरुष असता आणि जाती धर्माचे लोक असतात, त्याबद्दल काय सांगाल?
समभाव सारखे तिथं मोठा लहान कोणीच नाही, समजा ऍडजस्ट करावं लागतं इथं.
बर.
ऍडजस्ट एक होतंय ऑटोमॅटिक ऍडजस्ट.
बर. मग येताना थकवा वगैरे काय जाणवला का?
जाणवला तरी पण त्या नामस्मरणाच्या याच्यात तो दिवसभर जाणवत नाही. संध्याकाळची झोप एकदम शांत लागते.
छान. अं, एकंदरीत हे पाहत असताना अं, माऊली सोबत असं काय भ- भरपूर समाज आहे, तुकाराम महाराजांसोबत स- समाज आहे, असं एकंदरीत दुजाभाव कुठला असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही वाटत, नाही वाटत.
म्हणजे एकंदरीत सगळं समा समानतेने चाललेलं आहे.
सर्व सर्व सारखं सर्व समानतेने, समान ते समानतेची शिकवण वारी देऊन जाते आपल्याला.
बर. आता नेमकं तर तुम्ही अं, रांगेत आता एक दोन दिवस जाते, तर रांगेत राहणार का उभा तिथलं?
हो, नाही आता रांगेत पण मुख प्रदर्शन म्हणजे मुखदर्शन होणार, मुखदर्शनासाठी रांगेतून वाटलं योग्य पाऊस वगैरे समजा समजा वातावरण बघून जर रांगेतून राहणार नाही पायीवारी पायी गाडीत बसायचं नाही हा उद्देश, गाडीला स्पर्शच करायचा नाही, पंढरपूरपर्यंत पायी चालायचं, चंद्रभागेचं स्नान करायचं आणि आपली वारीचा समारोप.
बर. रांगेतून म्हणजे फक्त पायवारी पोच करायची आहे. हा बर. इतक्या इतक्या मनापासून ज्या यांच्या भावना आहेत की देहू ते आळंदीपासून हे चालत आले, गाडीचा स्पर्श सुद्धा करायचा नाही किंवा कोणताही हिसावा कोणत्या वाहनामध्ये घ्यायचा नाही, ते थेट पायी दिंडी करत देहू आळंदी असेल तिथून थेट पंढरपुरापर्यंत मुखदर्शनापर्यंत यांची घ्यायची इच्छा आहे. त्या ठिकाणी अतिशय भाव मनामध्ये भाव देवाविषयी साठलेला असताना पांडुरंगाने यांना चांगला आशीर्वाद द्यावा, भरभरून पाऊस त्या त्या ठिकाणी देवाने पाडावा, यांच्या पूर्ण असलेली भावना त्या ठिकाणी पूर्ण होतील. कारण यांची भावनाच आपल्या लक्षात येते की कोणताही मनामध्ये जात जात धर्म असेल कोणताही पाळत नाहीत, सर्व समानतेचा या ठिकाणी यांच्या तोंडूनच ऐकायला मिळेल की आम्ही तर कोणतीही जात धर्म काही विचार घेत नाही. नक्कीच तुम्ही इथं आला, आम्हाला तुमची माहिती सांगितली की तुमच्या वारीतला नेमका काय अनुभव असतो, छोट्याशा थोडक्या शब्दात तुम्हाला सांगितली. आभारी आहे.